शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचेच बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू मित्रांनो. कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा तब्बल 3000 रुपये. अकोला बाजार समितीमध्ये सुद्धा कांदा तब्बल जास्तीत जास्त 3000 रुपये. चंद्रपूर गजवड 3250 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 3200 रुपये. त्यानंतर खेड चाकण तब्बल 3000 रुपये. त्यानंतर सातारा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 3000 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा 3500 रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा 3500 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा 3200 रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 3300 रुपये. जामखेड लोकल कांदा 172 क्विंटल आवक होऊन 3000. कामठी लोकल कांदा 4000 रुपये. कल्याण नंबर 1 जातीचा कांदा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा तब्बल 3300 रुपये. अहमदनगर उन्हाळी कांदा तब्बल 3100 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा तब्बल 3100 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा तब्बल 3100 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तब्बल 3300 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तब्बल 3212 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा तब्बल 3060 रुपये. कळवण उन्हाळी कांदा तब्बल 3300 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा तब्बल 3221 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा तब्बल 3281 रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा 3131 रुपये. सटाणा उन्हाळी कांदा 3020 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3560 रुपये. त्यानंतर दिंडोरी उन्हाळी कांदा 3100 रुपये. त्यानंतर दिंडोरी वणी उन्हाळी कांदा 3236 रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा 3035 रुपये. त्यानंतर नामपूर उन्हाळी कांदा 3500 रुपये. नामपूर करंजाड उन्हाळी कांदा 3100. धन्यवाद. Like, subscribe.